शिवशंकर नगर भागामध्ये मूलभूत सुविधांचा अभाव. बीड शहरातील शिवशंकर नगर हे 1000 ते 1500 नागरी वस्ती असलेला भाग आहे. या भागामध्ये रस्ते, नाल्या व स्ट्रीट लाईट इत्यादी अनेक वर्षापासून पाहिलेलेच नाही. या प्रशासनाने या भागातील नागरिकांचा भवितव्य पाहता लवकरात लवकर रस्ते व नाल्या, स्ट्रीट लाईटचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी वारंवार बीड शहर बचाव मंचच्या वतीने करण्यात येत असतानाच सामाजिक कार्यकर्त्या नेहा साबळे यांनीही त्या भागातील नागरिकांच्या समस्या ह्या मांडलेल्या आहेत.
काय सांगाल मॅडम, आज शिवशंकर नगरमध्ये मूलभूत सुविधांची कमतरता आहे.
ऐकूयात त्यांच्या शब्दात.
शिवशंकर नगर हा एरिया जो आहे, नाळवंडी रोडपासून सरळ पुढे येणारा रस्ता आहे. खूप मोठा रस्ता आहे आणि जवळपास 1,500 ते 2,000 या ठिकाणी लोकसंख्या आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचा रस्ता नाही आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे, नाली नाही आहे. जवळपास इथे कुठे दवाखाना पण नाही आहे. एखादा छोटासा एक दवाखाना इथे पाहिजे, कारण आरोग्याची जर आपण विचारणा केली तर 1,500 ते 2,000 हा पूर्ण एरिया जर आपण सर्वे केला तर 1,500 ते 2,000 लोकसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते आणि इथून दवाखाना खूप दूर अंतरावर पडतो. आणि प्रमुख म्हणजे रस्ता, कसल्याही प्रकारचा रस्ता नाही. अनेक वेळा प्रशासनाला आम्ही निवेदनं दिली, वेगवेगळे इथे CO येऊन गेले, वेगवेगळे नगरसेवक येऊन गेले, मोठे मोठे पुढारी येऊन गेले, सगळ्यांपर्यंत निवेदनं दिली, अर्ज दिली, मागण्या केल्या, विनंत्या केल्या, पण कोणीही या एरियाची दखल घेतलेली नाही आहे. एक महसूल जो जातो आपल्या एरियातून, मोठ्या प्रमाणामध्ये महसूल नगर परिषदेला गोळा होतो आमच्या एरियातून, शिवशंकर नगरमधून, पण तरीही दखल घेतली नाही. अमृत जल योजनेची इथं पाईपलाईन टाकलेली आहे, पण अद्यापपर्यंत एक वर्ष झालं इथे कसल्याही प्रकारचं पाणीसुद्धा या जलयोजनेला येत नाही. ज्या वेळेला नीता अंधारे मॅडम होत्या त्यांना आम्ही या पाण्याबद्दल विचारणा केली असता त्या म्हटल्या हो ठीक आहे, पाहणी वगैरे करू, पण अद्यापपर्यंत कुणी पाहणी करायला आलेलं नाही, काही नाही. एक दिवस फक्त पाणी आलं तर ते पाणी एवढं घाण होतं की अक्षरशः माणसं तर सोडा, पण जनावरं सुद्धा ते पाणी तोंडात घेणार नाहीत, इतकं घाण पाणी आलं होतं. आणि त्यांना सूचनाही केल्या, व्हिडिओ पाठवले, फोटो पाठवले, पण दखल घेतली नाही. तर मला आता नुकतेच आपले नियुक्त झालेले जे बीडचे CO साहेब आहेत, त्यांचं कामही उत्कृष्ट आहे असं आम्ही ऐकून आहोत, पण आमच्या एरियाकडे वैयक्तिक त्यांनी एकदा लक्ष द्यावं अशी आमची एक विनंती आहे. नुकतंच आता अजितदादा पवार यांनी अंतर्गत रस्त्यांसाठी 100 कोटींचा आणि अंतर्गत आणि प्रमुख रस्त्यांसाठी 100 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे आपल्या बीड शहरासाठी. तर मला वाटतं की या एरियाचा त्यांनी मुद्दा थोडासा लक्ष द्यावा, वैयक्तिक त्यांनी लक्ष द्यावं आणि जो निधी आहे तर थोडा निधी आपण रस्त्याला मंजूर करून देण्यात यावा, जेणेकरून सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागतील. आणि जो रस्त्याचा मार्ग प्रमुख मानला जातो की शहराशी जुळलेली एक नाळ असते, अंतर्गत रस्ता म्हणजे प्रमुख शहराशी जुळलेली नाळ असते, कारण लोकसंख्या इथूनच येते जाते, महसूलही गोळा होतोय, मग त्या रस्त्याचं एक विशेष लक्ष देण्यात येईल. स्वच्छतेच्या मानाने नालीचंही इथे त्यासोबत जोडणी करण्यात यावी, जेणेकरून जी शहरात इथं शिवशंकर नगरमध्ये जर पाहिलं तुम्ही तर बऱ्याच ठिकाणी खूप घाण आहे, जे घाणीचं साम्राज्य आहे. घंटागाडी इथं येत नाही, रस्ता इथे पडलेला, रस्त्यावर कचरा इथे पडलेला आहे, तो उचलणारे कोणीच येत नाहीत, मग त्याच्यावर घाण बसते, मग साहजिकच मुलांचं आरोग्य धोक्यात जातं. तर एक माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की रस्ता, नाली, स्ट्रीट लाईट आणि एक छोटासा दवाखाना, सरकारी दवाखाना जो छोटासा असतो, तर तो इथे नियोजित करून देण्यात यावा, अशी एक माझी सरकारला आणि प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.